नमस्कार, मी आज तुम्हाला पांढरा रस्सा दाखवणार आहे. तर तो कसा करायचा त्याच्यासाठी मी अर्धा किलो मटण घेतलेलं आहे आणि 7-8 मिरच्या घेतलेल्या आहेत. आपण मटण आणि मिरची हे गरम पाण्यात घालून कुकरला 4 शिट्ट्या देणार आहे. हे मटण आणि ह्याच्यात आपण मिरच्या घालणार आहे आणि आपण कुकरला 4 शिट्ट्या देऊ. पांढऱ्या रस्स्यासाठी मसाला लागणार आहे आपल्याला शहाजिरं, धने, तमालपत्र, थोडी लवंग, दालचिनी आणि थोडे मिरे हे आपल्याला लागणार आहे. कोमट पाणी घालून ह्याचा रस काढून घ्यायचा खोबऱ्याचा. आता आपण तेल तापत ठेवलेलं आहे, तेल तापलेलं आहे, आपण त्याच्यात तमालपत्र टाकूया. तर दालचिनी लवंग, त्यानंतर आपण आलं लसूण पेस्ट टाकणार आहोत. आलं लसूण पेस्ट भाजलेला आहे, तर आपण आता हा बारीक केलेला मसाला टाकणार आहोत. हा चांगला भाजणे, हे भाजलेलं आहे. आता त्याच्यात आपण अर्धी वाटी दही टाकूया. दही भाजून घ्यायचे, पूर्ण एकजीव झाले पाहिजे. मसाला चांगला शिजलेला आहे, त्यात आपण शिजवलेलं मटण घालणार आहोत. हे आपण 5 मिनिटं शिजवायचं आहे. नंतर आपण नारळाचं काढलेलं दूध ओतलेलं आहे. हा आपला झाला पांढरा रस्सा.
आपण त्याच्यावरची कोथिंबीर पेरू शकतो.